हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. आठा दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाडी ती पार्वती माय ग, जोगवा वाडी ती पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली मांढर देवी. आठा दिवसाच्या मंगळवारी देवी निघाली मांढर देवी. जोगवा वाडी ती काळू बाई ग, जोगवा वाडी ती काळू बाई ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. आठा दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाडी ती रुक्मिणी माय ग, जोगवा वाडी ती रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली नारायणपुरी. आठा दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली नारायणपुरी. जोगवा वाडी ती अनुसया माय ग, जोगवा वाडी ती अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. आठा दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवावाडी ती अंबाबाई ग, जोगवावाडी ती अंबाबाई ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली वृंदावनी. आठा दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली वृंदावनी. जोगवावाडी ती यशोदा माय ग, जोगवावाडी ती यशोदा माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली अयोध्या नगरी. आठा दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली अयोध्या नगरी. जोगवावाडी ती कौशल्या माय ग, जोगवावाडी ती कौशल्या माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.